पाऊस सुरूच, सुर्यदर्शन नाही, खरीपाला होऊ शकतो धोका. सोलापूरसह राज्यभर गेल्या 2 दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढचे 4 ते 5 दिवस विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर शहर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे खरीपाच्या पिकांना धोका होऊ शकतो. जिल्ह्यात सतत तिसऱ्या दिवशी होत असलेल्या पावसामुळे काढणीला आलेल्या खरीपातील मूग, उडीद या पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. तसेच अन्य पिकेही पिवळी पडू शकतात. यंदा वेळोवेळी पाऊस झाल्याने रानात मोठी ओल आहे. आता होत असलेल्या पावसामुळे ओढे नाले वाहू शकतात. बार्शी तालुक्यात पावसाचा मोठा जोर आहे. हिंगण जवळगाव प्रकल्प भरला आहे तर भोगावती नदीला पाणी आलं आहे. पावसामुळे गेल्या 2 दिवसापासून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. सोलापूर शहरात गेल्या 24 तासात 45 मिलीमीटर पाऊस झाला आहे. सतत तिसऱ्या दिवशी पाऊस सुरू असून सुर्यदर्शन आजही झालेलं नाही.